जय भीम. काल दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी बहुजन समाज पक्षाच्या वतीने चांदूर रेल्वे येथे मान्यवर श्री दीपकजी पाटील साहेब, जिल्हा प्रभारी व धामणगाव रेल्वे विधानसभा इन्चार्ज यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. आजच्या सभेचा विषय वर्गीकरण यांच्या करण्याचा जो निर्णय एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने दिला, त्याविरोधात त्याचा निषेध म्हणून बहुजन समाज पार्टीच्या वतीने चांदूर रेल्वे येथे सभेत आयोजन करण्यात आले होते व येणाऱ्या निवडणुकीत बहुजन पक्षा समाज पक्षाचा उमेदवार निवडून आणण्याकरिता मान्यवर श्री दीपकजी पाटील तसेच मान्यवर योगेंद्रजी पाटील धामणगाव तालुका अध्यक्ष आणि बहुजन समाज पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपले विचार मांडून व येणाऱ्या निवडणुकीत आपला उमेदवार कसा निवडून येईल यावर विचार मंथन केले. या कार्यक्रमाला यशस्वी करणे करिता धामणगाव रेल्वे विधानसभा अध्यक्ष मान्यवर योगेंद्रजी पाटील साहेब तसेच ज्येष्ठ कार्यकर्ते आनंदजी भगत तसेच धीरज वाघमारे साहेब, शिंगणापूर साहेब तसेच मिलिंद वहिले साहेब व नवीनयुक्त धामणगाव रेल्वे विधानसभा प्रभारी मान्यवर ॲडव्होकेट लैंगिक डोंगरे साहेब यांनी परिश्रम घेऊन यशस्वीरित्या ही सभा पार पाडली. याकरिता मी संगीत बौद्ध यांच्या शुभेच्छा देऊन आभार व्यक्त करतो. जय भीम, जय बसपा.